नमस्कार, आज बनवलंय नाश्त्यासाठी कांदे पोहे. सगळ्यात अगोदर एका चाळणीत पोहे घेतलंय, थोडेसे चाळलंय आणि छान असे धुतलंय. पोहे चांगले भिजवलंय. त्या पोह्यांच्या वरणास मी मीठ आणि साखर टाकून मिक्स केलंय. ही माझी पद्धत असा, कारण माका नंतर पोहे फोडणीक घातल्यानंतर मिठाचो अंदाज येत नाही, म्हणून पोहे भिजल्यावरच लगेचच मीठ आणि साखर टाकून घेतय. मोहरी, जिरा, कांदो, कढीपत्तो आणि हळद हे फोडणी घातलंय आणि चांगला मिक्स केलंय. वरणा घातलंय भिजले भिजवलेले पोहे हलक्या हाताने वर खाली करून ढवळलंय. पाण्याचो हपको देऊन दोन मिनिटांसाठी झाकण ठेवलंय. नंतर झाकण काढून किसलेला खोबरा शिवरलंय. अशा प्रकारे पोहे तयार झाले. ह्यामध्ये तळलेले शेंगदाणे आणि हिरवीगार कोथिंबीर असती ना तर मजाच इली असती. तर तुमका व्हिडिओ कसो वाटलो? तुमका जर व्हिडिओ आवडलो असात तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.